नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये स- स्वागत आहे. तर आपल्या इकडे मक्की मोडायचं काम चालू होतं मित्रांनो. हे आहे सोयाबीन. तर आपल्या जे आपल्या शेतामध्ये तुम्ही पाहू शकता, हा जो गवत आहे मित्रांनो, गवत तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हा गवत आहे, फार असं ग- गवत आहे. आणि गवत म्हणजे एकच नंबर दिसतो आहे. आणि एक म्हणजे गवत असं फुलं आले आहेत मित्रांनो, असं लाल रंगाचे फुलं आहे, तर खूप छान दिसत आहे. तर असा रंगीबी रंगी फुलवाला गवत या आपल्याला शेतामध्ये दिसला मित्रांनो. आपण पाहिलेलं होतं याच्या आधी, पण असं आपल्या शेतामध्ये एका ठिकाणी नव्हतं, थोडं थोडंफार दिसत होतं. पण आता शेताचा बांधाला तुम्ही पाहू शकता, तर असं या कलर कलरचे फुलं आहे मित्रांनो. ते खूप भारी वाटतं आहे मला, पण पाहून खूप छान वाटतं, म्हणून म्हटलं बनवावं एक व्हिडिओ. तर पाहू शकता तुम्ही कसं कलर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम भारी कलर कलर पण दिसायला एकदम भारी कलर आहे. हा कलरच पाहून मला लय भारी वाटतं आहे. असं लाल कलरसारखं वाटतं नाही, लालही नाही, त्याला जांभळा कलर असं समजावं लागेल. पण लालही जांभळाही असं थोडंसं सफेदही दिसतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता जवळून. तर असं लांबून पाहिलं का पूर्ण लाल दिसतो आणि जवळून पाहिलं का थोडासा पांढरा दिसतो, थोडा लाल दिसतो, थोडा जांभळा दिसतो. तर अशा पद्धतीने हा गवत खूप छान वाटत आहे मित्रांनो मला. तर आपले जे बैल असतात, बैल आणि बकरी असतात, ते पण खूप आवडीने खात आहे गवतला, कारण की गवतही खूप छान आहे. त्याला खाली मस्त पाहू शकता तुम्ही, अशी प एकदम भारी पत्तीवाला चारा आहे मित्रांनो. त्या चारा पण खूप छान पद्धतीने खातात ते, बकरी पण खाते, बकरी पण खाते आणि बैल पण खाते मित्रांनो. तर त्याच्यात आणि खूप छान दिसत आहे असं फुल, म्हणजे पाहूनच असं मन खुश झालं मित्रांनो मला. म्हणून मी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवावं आणि आपल्या खूप छान पद्धतीने गवत हा दिसला मला. तर आपल्या शेतात दिसला असं मी पाहिलेला होता, पण आज आपल्या शेतामध्ये दिसला. तर शेतामध्ये असं बांधायला भरून दिसलेला एकदम भारी दिसत आहे मित्रांनो. तर मलाही खूप छान वाटला. संध्याकाळचा टाईम आहे आणि खूप छान पद्धतीने असं फुल दिसत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.